अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अ, मी आलोय अ, मुसा पठाण यांच्याकडं. अ, खरं म्हणजे अ, मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी विहिरीचा बोर पॉईंट बघण्यासाठी आलो होतो. अ, त्यांना हा पॉईंट आपण अ, दिला होता. ॲक्च्युली या ठिकाणी आता ही कितीची मोटर टाकली? तीन पंधरा.
तीन तीन पंधरा.
तीन पंधराची मोटर अ, ही अ, बोर घेतल्यापासून कंटिन्यू त्यांची चालू आहे. चांगलं पाणी यांना लागलं. यांचं गाव आहे खडकावाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की मी या मशीनद्वारे, रॉडद्वारे आणि नारळाद्वारे हा पॉईंट चेक केला होता. आपण हा लाईव्ह बघू शकता आणि अ, त्या- त्यांचा अनुभव ऐकण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणनव्वद सदोतीस सदोतीस.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणनव्वद एकोणनव्वद सदोतीस सदोतीस.
आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत की हा बोर तुम्ही कधी घेतला?
अं, गे- गेल्या शनिवारी घेतला.
गेल्या शनिवारी घेतला. बरं, मोटर कशी चालते?
मोटर कंटिन्यू कंटिन्यू चालते गॅप
बरं, तुम्हाला हे तपासेलचा फायदा झाला का?
झाला ना.
याच्या अगोदर तुम्ही कधी बोर घेतला होता?
बोर घेतले पण फेल गेले.
किती किती बोर तुम्ही याच्या आधी घेतले?
अं, एक साधारणतः अं, पाच बोर झाले सगळे इकडे तिकडे.
चार चार.
त्यांचे पाच बोर याच्या अगोदर झाले होते. हा बोर त्यांचा आता कंटिन्यू लाईव्ह आपण सगळ्या महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते बघू शकता. निश्चितपणानं अं, त्यांचा अनुभव अं, तुम्ही जो मोबाईल नंबर अं, त्यांनी सांगितला त्या नंबरवर कॉल करून त्यांना अं, विचारू शकता. धन्यवाद.